आता एक पाच सहा भाकरी केले आणि पाच सहा भाकरी केले, पाऊस लागले.
बरं आहे.
आता आपल्याकडं आता पावसात काय तर खाऊ वाटतंय. आता ह्यो काही तुराटे आणून ठेवले मी आणि तुराटे आणून ठेवले. आता मक्काचे कणसं आणते आणि मक्काचे कणसं आता पावसात बघा भाजून खायला चुलीवर. आणि हे तुराट्या गावरान आपल्या लई छान मकाचं कणस चुलीवर भाजून खायला. आता तुम्हाला कणस कसे आहेत ते आपल्या शेतात दाखवते तुम्हाला. आता मी आता कणसं आणायचा झाले तर माझ्या भाकरी. आता कणस कणस ए मी कणस आणायला चालले बघा. जरा पावसात खाऊ चांगलं गरम बसून. आता आता उघडलाय पाऊस थोडा, पण लय पाऊस लागला इकडे. नुसतं पाणी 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 केलंय पावसानं. काय मा पावसानं लय आमदा फजिती केले पावसानं. का केल्यानं पाऊस उघडना झालाय, का करावं का नाही. कालचं काम बी करू देना आणि काय बी नाही. शेतातलं तसेच कामं राहुल्यात. तो काही तूर हे रान कसं आहे सांगू तुम्हाला. आणि खरं भाई खरं बाहेर खरबाला असं अजिबात इथं पाणी थांबत नाही, नीटच खाली पडतंय सगळं पाणी. खाल्लं पडक पडलंय आवड तुकडं एक बारकून. आणि हो का ह्याच्यात मात्र पडक पडत नाही. आणि ह्याच्यातली तूर बी हो का किती छान आली. हो का माझ्या डोसक्याला तूर आली, हो का माझ्या डोसक्यापात्र तूर आली आहे. आणि हो का मी मध्ये थोडं तीळ टाकला, तीळ कापून घ्यायचं आहे. आणि हो का मक्याचे कणस हो का शेतातच आहेत बरं का. हो का हो का मक्याचे कणस ह्याच्यात हो का हो का शेतातच आहेत मक्याचे कणस. आता छान लागतात हो का बघा. ह्याच्यात दाणे तर किती भरल्यात बघा. हो का हो का खरं रान हाय पण हो का बार शेंड्यापर्यंत ह्याच्यात पशी मध्ये बी भरले बघा. हो का मस्त आहे, खायला चांगलं लागतं हे कणीस आता चुलीवरचं मस्त लागतंय आता. आता किती एक दोन तीन चार पाच सहा सहा कणसं झाल्यात. आता बक्कळ झाले किती दोघ जण हा खायला सहा कणसं बक्कळ झाले. आता दोन खायचं दुपार दोन छान लागतात खायचं. आता भाजते आता मी कणसं. आता बघा माय कणस, आता कणस भाजून का आता खात बसलं का छान वाटते थंड झाडाखाली. आता जरा ऊन लागायलंय, पाऊस सध्या उघडलाय, सकाळचा टाइम आहे, पाऊस उघडलाय. दुपार झाले झालं गडगडायला सुरू केलंच आलं पाऊस. आता बघा कसले तर धान्य भरात बघा. हो का हो का हम्म हो का बघा.
हम्म, चांगले.
एका विकत घ्यायला गेलं तर एक एक कणीशी वीस रुपयाला एक कणीस दिली आता त्या पुण्याला.
वीस पंचवीस.
हा एक एक कणीस वीस वीस रुपयाला दिला तर बघा शेतातलं आहे म्हणून खायला मिळते. पाप लोकाला दुसऱ्याला विकत घेऊन खाऊ की माझ्या बिचाऱ्यावाला खा करा. आता बघा हे चुलीवरलं आपल्या गावाकडल्या तुराट्या ह्याच्यावर भाजलं का लई चवीला नादर लागते, कधी चवदार लागते. पुरी ते तेवढेच पुरी दुपारी भाजू मग एवढे हे दुपारी भाजायचं राहू दे हे.
हा हा हा, दुपारी बाजू.
म्हणजे न हे कशा पायी भाजणार आम्ही ते वाळत्यात आणि ताजं ताजं भाजून खाल्लं का चांगलं लागत्यात म्हणून का नाही हे दुपारी भाजते. तीन कणसं आता तीन सहा इथं बस झाले.
थोडे तीन दुपारी राहू द्या, थोडे तीन दुपारी भाजले का ता- ताजे ताजे गरम. आता हे उगाच जाळ वाया चालता म्हणून मी काय केले, हो का इकडे पाणी तापते म्हणून का जरा पोरगा आंघोळ करणार आहे, पोरगा आलंय म्हणून ठेवले पोराला पाणी. हो का
झाले आता भाजून, बस झाला.
झाले काय? हा, बस झालं.
हा हा बस बस.
हो का, हो का बघा किती हो का लहाया हुजुकना भाजले हो. आता खायला किती चांगलं राहतात बघा ही कणसं आता. हो का हा गावरान कणीस आहे, गावरान ही सरकारी बिरकारी न हो बरं का, गावरान कणीस आहे.
गावरान आहे ते. हा कर.
हो का छान आहे, हो का बघा, हो का हे दाणे तर कसं करतात बघा. हो का, हो का, हा बघ गावरान कणीस. हो का लय खायला चविष्ट लागले, असं चवदार लागले.
गाव गावरान आहेत मग.